संजय राऊतसारख्या माणसांमधून एवढंच म्हणेल की मूर्खस्य नास्ति औषधम.
आपल्यासोबत भाजप आमदार डॉक्टर Sanjay Kute आहेत. सर, संजय राऊतांनी आज असं म्हटलंय की आज स्वातंत्र्य दिनाचा जो दिल्लीतला सोहळा झाला त्याचा आकर्षण जे आहे, मुख्य आकर्षण हे नरेंद्र मोदी नसून राहुल गांधी आहेत. कसं बघता या वाक्याकडे?
मी सहसा माननीय संजय राऊत यांच्यावर कधीच बोलत नाही, कारण त्यांचं सकाळपासून तर रात्रीपर्यंत जे एक बोलणं चालू असतं, खोटं बोलणं चालू असते आणि खालच्या स्तरावर त्यांची जी भाषा असते, अशा माणसाबद्दल बोलणे मला आवडत नाही. मी एवढंच म्हणू शकेल की मोदीजींसारखं नेतृत्व देशाला लाभलेलं आहे आणि आज तिसऱ्या टर्ममध्ये मोदीजी या देशाचं नेतृत्व करतात आणि 15 ऑगस्टच्या दिवशी आज शुभदिनी स्वातंत्र्य दिवसाच्या दिवशी ते पूर्ण देशाला संबोधित करतायत. हे काही लोकांना सहन होत नाही आहे आणि सहन होत नाही आणि सांगता येत नाही. पण संजय राऊतसारख्या माणसांमधून एवढंच म्हणेल की मूर्खस्य नास्ति औषधम.
त्यांनी असंही म्हटलंय की मोदी सरकार हे अल्पमतात आहे आणि त्यांना तिरंगा फडकवायचा कुठलाही नैतिक अधिकार नाही.
आता या विषयावर त्यांचं अज्ञान आहे, कारण मागे कितीतरी पंतप्रधान झालेत, मग आपले VP Singh असो, देवेगौडाजी असो, हे यांच्याच पाठिंब्याने झाले, अल्पमतातच होते. हे तर अल्पमतात नाही आहे, स्ट्रॉंग सरकार आहे NDAचं. 300 सीट आपल्या NDAच्या आहेत, त्यामुळे स्ट्रॉंग सरकार आहे आणि सर्व एकत्रितपणे NDAचं सरकार असल्यामुळे अल्पमत कुठेही नाही. आणि यांनी किती दिवा स्वप्न पाहिले तरी हे सरकार पूर्ण 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करून पुन्हा मोठ्या जोमानं भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातच भारतामध्ये सरकार येणार, हे काळ्या दगडावरची रेष आहे.
त्यांनी भाजपवर टीका करताना असंही म्हटलंय की भाजपने पक्ष नाही, दलाल निर्माण केलेले आहेत.
सगळ्यात मोठा दलाल जर या महाराष्ट्रातला असेल तर संजय राऊत आहे, कारण पहिले त्यांनी दलाली केली राष्ट्रवादीची, आदरणीय पवार साहेबांची, ती दलाली करून त्यांनी शिवसेना खिडखिडी केली आणि त्यानंतर आता दलालीचं काम त्यांचं चालू आहे काँग्रेसकडे, माननीय राहुलजीकडे त्यांचं दलालीचं काम चालू आहे. आणि ते दलाली कोणत्या स्वरूपात घेतात याचं निश्चितपणे चिंतन करण्याची आवश्यकता आहे, कारण तो माणूस जे ते संजय राऊत जे आहेत ते सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये आणि राजकारणामध्ये देशामधला सगळ्यात मोठा दलाल जे आहे ते त्यांचा आहे. कारण दलाली करणे आणि पक्ष खिडखिडीत करणे आणि आपलं स्वतःचं वर्चस्व सगळ्या पक्षांमध्ये सिद्ध करणे, माननीय उद्धव साहेबांना त्यांनीसुद्धा दलाली करून काँग्रेसच्या जे विचार आहेत किंवा काँग्रेसच्या जाळ्यामध्ये फसवलं आणि आज पूर्णतः हिंदू विरोधी मानसिकता त्यांनी माननीय उद्धव साहेबांची तयार केली आणि त्यासाठी त्यांनी कोणाकोणाकडून काय काय दलाली घेतली हे निश्चितपणे जनतेसमोर येणार आहे.
तर नक्कीच महाराष्ट्रातील सर्वात मोठे दलाल हे संजय राऊत आहे अशी टीका आमदार Sanjay Kute यांनी केली आहे. Cameraman Shantaram sir, doctor Sanjay Mahajan, ABP Majha, Buldhana.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.